नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत. आजचा हा व्हिडिओ साहित्य कृती पुरस्कारासाठी आहे. साहित्य कला विचार मंच यांनी प्रकाशित साहित्यकृती स्पर्धा दोन हजार चोवीस आयोजित केली आहे. या स्पर्धेचं नाव स्क्रीनवर दिलेलं आहे. तर यासाठी आपल्याला काय काय पाठवायचं आहे? कथासंग्रह, काव्यसंग्रह, balsahitya, charitra किंवा atmacharitra. पुन्हा सांगते, कथासंग्रह, काव्यसंग्रह, balsahitya, charitra किंवा atmacharitra. तर हे केव्हा प्रकाशित झालेलं हवंय? तर एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे हे जे संपूर्ण कॅलेंडर वर्ष आहे या दरम्यान प्रकाशित झालेल्या साहित्य प्रकारातल्या पुस्तकाच्या आपल्याला दोन प्रती पाठवायच्या आहेत. आता कोणत्याही प्रकारातील म्हणजे katha संग्रह किंवा काव्यसंग्रह किंवा balsahitya किंवा charitra atmacharitra यापैकी कोणत्याही प्रकारातील केवळ प्रथम आवृत्ती ही पुरस्कारासाठी ग्राह्य धरली जाईल. हे खूप महत्त्वाचं आहे. यासाठी या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी कोणतंही शुल्क नाही आहे, म्हणजे ही स्पर्धा पूर्णपणे निःशुल्क आहे. जानेवारी दोन हजार पंचवीसच्या साहित्य कला विचार मंचच्या पाचव्या राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनात पुर पारितोषिक प्राप्त पुरस्कार वितरित करण्यात येणार आहेत. म्हणजे यांचं एक संमेलन होणार आहे, राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलन, हे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. तर ज्यां ज्यांच्या पुस्तकांना पुरस्कार मिळतील त्यांना तिथे पारितोषिक देणार आहे. आता महत्त्वाचं काय आहे ते पुन्हा ऐका. कोणतंही कोणतेही पुरस्कार सन्मान चिन्ह हे पोस्ट कुरिअर मार्फत पाठवलं जाणार नाही, म्हणजे आपल्याला स्वतःला तिथे उपस्थित राहावं लागेल. पुरस्काराचं स्वरूप काय आहे? रोख रक्कम, सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र. आता अजून नियम आणि अटी काय आहेत? तर परीक्षकांचा निर्णय हा अंतिम असेल, म्हणजे आपल्याला तो मान्य असायला हवा. लेखक प्रकाशकांनी पुरस्कारासाठी पाठवलेले पुस्तकं हे तालुक्यातील ग्रंथालयांना भेट देण्या देणार आहेत ते.
पुस्तकं केव्हापर्यंत पाठवायचे तर ती तीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत आपण आपले पुस्तकं यांना पाठवायचे आहेत. यासोबत पुस्तकांसोबत काय पाठवायचं आहे तर स्वतंत्र पेपरवर पुस्तक पाठवणाऱ्या कवी लेखकाचा अल्पपरिचय, मोबाईल नंबर आणि पिनकोड सहित पूर्ण पत्ता हा आपल्याला एका स्वतंत्र पेपरवर पुस्तकासोबत लिहून पाठवायचा आहे. कुठे पाठवायचा आहे तर त्यांचा पत्ता हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे. पत्त्यासोबतच त्यांचे मोबाईल नंबर्स देखील दिले आहे. काही शंका किंवा अडचण असेल तर संपर्क करण्यासाठी. तर हा आहे पालघर, पालघर येथून हा हे निवेदन करण्यात आलेलं आहे साहित्य कला विचार मंच यांच्यातर्फे. तर जर तुमचा कथासंग्रह असेल किंवा काव्यसंग्रह, balsahitya, charitra, atmacharitra यापैकी काहीही असेल, जेही असेल ते जर या कॅलेंडर वर्षात प्रकाशित झालं असेल तर त्याच्या दोन प्रती, प्रथम आवृत्ती जर प्रकाशित झाली असेल तर त्याच्या दोन प्रती आपल्याला पाठवायच्या आहेत. आणि कोणताही Puraskar आपल्याला, Puraskar किंवा काहीही सन्मानचिन्ह वगैरे आपल्याला काय घरपोच मिळणार नाही. आणि पुरस्कारात काय आहे तर रोख रक्कम, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र आहे. परीक्षकांचा निर्णय आपल्याला मान्य करावा लागेल. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस ही अंतिम मुदत आहे. तर निवेदन पुन्हा एकदा ऐकून तुमचं पुस्तक असेल, जेही पुस्तक असेल ते तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या पत्त्यावर जरूर पाठवा. आणि त्यासोबतच काय पाठवायचं आहे, एका स्वतंत्र पेपरवर कवी लेखकाचा अल्पपरिचय, मोबाईल नंबर आणि पिनकोड यासह पूर्ण पत्ता पाठवायचा आहे. तर मित्रांनो, खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत.